या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्यातील रेशन धान्य दुकानदारांच्या शासन दरबारी अनेक मागण्या प्रलंबित आहेत. या प्रलंबित मागण्यांसंबंधी कोल्हापूर जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांच्या अध्यक्षतेखालील शिष्टमंडळानं शासकीय विश्रामगृह इथं आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांची भेट घेतली. यामध्ये डॉक्टर मोरे यांनी प्रामुख्याने रेशन धान्य दुकानदार आणि त्यांचे कुटुंबीय तसेच रेशन धान्य दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही आरोग्य सुविधांचा लाभ द्यावा अशी मागणी केली. कोरोना कालावधीत राज्यात 150 रेशन धान्य दुकानदारांचा मृत्यू झाला असल्याचं मोरे यांनी आरोग्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणलं. यावर बोलताना नामदार आबिटकर यांनी रेशन धान्य दुकानदार, त्यांचे कुटुंबीय आणि रेशन धान्य दुकानात काम करणारे कर्मचाऱ्यांना ESI हॉस्पिटलमध्ये अल्पदरामध्ये आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासंबंधी शासन स्तरावर आपण निर्णय घेऊ. मंत्रिमंडळाच्या बैठकीत यासंबंधीचा प्रस्ताव सादर केला जाईल. ई पास मशीनमधील तांत्रिक अडचणी यासह विविध विषयावर अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्याशी चर्चा केली जाईल असं सांगितलं. शिष्टमंडळात आबू बारगीर, गजानन हवालदार, रवी पाटील, संजय चौगुले, भास्कर कांबळे, आदित्य दावणे, भाऊसाहेब काळे यांचा समावेश होता.